ओळखीचे चेहरे पण अनोळखी माणसं असं मी म्हटलं तर थोडंसं विचित्र वाटेल तुम्हाला, पण दुर्दैवाने ते कटूही आहे आणि खरंही आहे. बदल हा काळाचा नियम आहे. सारी सृष्टी, मग ती सजीव असो वा निर्जीव, काळाप्रमाणेच रूपाने, रंगाने आणि आकाराने बदलतच असते. माणूसही त्याला अपवाद नाही. पण माणसाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे ती मनानेही बदलत जातात. काय कारण असावं? गैरसमज की माणसाची उपयोगिता की दोन्ही? चेहरा ओळखीचा असतो पण माणूस अनोळखी बनलेला असतो. हल्ली कोणत्याही समारंभाला जा, हा अनुभव न आलेला माणूस भाग्यवानच म्हणायला हवा. बहुत करीब से अनजान बनके गुजरा है वो शख्स, बहुत करीब से अनजान बनके गुजरा है वो शख्स, जो कभी बहुत दूर से पहचान लिया करता था. गुलजार. लांबूनही जे हाक देती आज पण ते बदलले, लांबूनही जे हाक देती आज पण ते बदलले. पूर्वी ते लांबूनही आवर्जून हाक द्यायचे, थांबवायचे, मनमोकळ्या गप्पा टप्पा करायचे. मग आजच का ते ओळख विसरले? लांबूनही जे हाक देती आज पण ते बदलले, ओळखी ना आज देती ते जरी जवळी आले. बदलतो तो काळ आणि बदलती पण माणसे, बदलतो तो काळ आणि बदलती पण माणसे, तेव्हा खरे की आता खरे ते प्रश्न मी मजला पुसे. कधीकधी मुखवटाही चेहरा वाटतो आणि चेहऱ्यालाही मुखवटा समजायची चूक होत असते. नसते मनी किल्मिष जेव्हा जवळ येती माणसे वा, नसते मनी किल्मिष जेव्हा जवळ येती माणसे वा, उपयोग आपला संपतो अन वाढतो ऐसा दुरावा. मनात किल्मिष आलं किंवा माणसाचा उपयोग संपला की चेहरा ओळखीचा वाटतो पण माणूस अनोळखी व्हायला लागतो. तुम्हाला काय वाटतं? स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.